नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांसाठी आनंदाची बातमी असणार आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती कल्याण अंतर्गत बघा, आपण एक नोटिफिकेशन मागील व्हिडिओमध्ये पाहिली होती, जाहिरात आली होती, तर पेपरला आलेली ती जाहिरात होती आणि आता वेबसाईटवरती विस्तृत जी सविस्तर जाहिरात आहे, तुमच्या पदाच्या किती जागा आहेत, एकूण 12 पदं यामध्ये भरली जात आहेत, प्रत्येक पदासाठी किती किती जागा आहेत आणि कास्टवाईज जागा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्या पदांचं शिक्षण काय असणार आहे, पात्रता काय असणार आहे, वेतन श्रेणी काय आहे आणि वयोमर्यादा काय आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. तर ही संपूर्ण आता जाहिरात आहे ती आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्हाला दिलेली आहे पूर्ण पाहण्यासाठी, तर तिथून जाऊन तुम्ही ही पूर्ण जाहिरात एकदा पाहू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर सर्वप्रथम बघा मित्रांनो, जे पद आहे तर त्याबद्दलचं विवरणपत्र खाली आपल्याला दिलेलं आहे, पदाचं नाव दिलं आहे. आता पहिलं पद आहे उपअभियंता, एकूण पद एकच आहे. तर यासाठी वेतन श्रेणी पाहू शकता, 93,300 ते 34,800 ग्रेड पे आहे. आणि एकत्रित वेतन आपण इथं डायरेक्ट पाहूया, एकत्रित वेतन आहे 49,722. आणि शिक्षण बघा इथं दिलेलं आहे, म्हणजे पात्रता दिलेली आहे बी सिव्हिल किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम परीक्षा द्वितीय श्रेणीत पास असले लागणार आहे. अनुभव पण लागणार आहे. अनुभव सर्व माहिती तुम्ही इथं व्हिडिओ स्टॉप करून पाहून घ्या. वयोमर्यादा 18 ते 38पेक्षा अधिक असणार नाही, तर 18+ आणि 38च्या आतमध्ये असायला पाहिजे. आणि ह्या जागा बघा, खुल्या प्रवर्गासाठी एक जी जागा आहे ती भरली जात आहे, सर्वसाधारणसाठी ह्या जागा आहेत. तर सर्वजण यासाठी अर्ज करू शकता खुल्या प्रवर्गासाठी जागा असल्यामुळे. तर नेक्स्ट बघा, दुसरं पद आहे, यासाठी पण एकच जागा आहे, शाखा अभियंता. यासाठी पण वेतन श्रेणी इथं पाहू शकता तुम्ही, शिक्षण तेच आहे, BE civil किंवा डिप्लोमा सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा तत्सम परीक्षा पास. आणि यामध्येच बघा मित्रांनो, 10वी पास आणि पदवीवरती पण पदं भरली जात आहेत, त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. 10वी पासवर कोणकोणती पदं भरली जात आहेत आणि पदं पण 8 ते 9 पदं एकेका पदासाठी भरली जात आहेत. तर नक्की पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. तर नेक्स्ट पद आहे बघा, पदाचं नाव आहे कनिष्ठ अभियंता. एकूण पद आपल्याला एकच दिलेलं आहे. वेतन श्रेणी 47,000 आहे. शिक्षण डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनियर लागणार आहे आणि अनुभव तत्सम कामाचा 4 वर्षाचा अनुभव पण विचारला आहे. तर 18 वर्षापेक्षा कमी आणि 38पेक्षा अधिक वय असणार नाही अशी अपडेट इथं त्यांनी दिलेली आहे वयोमर्यादेसंदर्भात. तर बघा इथं एक पद आहे खुल्या प्रवर्गासाठीच, हे पण पद असणार आहे. त्याच्यानंतर निरीक्षक हे एक पद आहे, त्यासाठी 46,000 इतकी पगार आहे आणि संविधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे, कोणत्याही शाखेची पदवी असेल तर चालणार आहे किंवा शासनाने त्यांच्याशी समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतेही अर्हता चालणार आहे. तर बाकी सविस्तर तुम्ही इथं वाचून घेत चला. तत्सम कामाचा 2 वर्षाचा अनुभव पण विचारला आहे आणि 18+ वाले जे आहेत अर्ज करू शकतात आणि 38च्या आत असेल तर.
नेक्स्ट बघा, पदाचं नाव दिलेलं आहे सुपरवायझर, यासाठी एकच पद आहे आणि वेतनश्रेणी 26,692 इतकी आहे आणि कोणत्याही शाखेची पदवी असेल तर यासाठी तुम्ही अर्ज करू शकता. इतरही समतुल्य म्हणून घोषित केलेली अन्य कोणतीही अर्हता चालणार आहे. तसेच संबंधित पदाचे कामकाजाकरिता आवश्यक असणारे मान्यताप्राप्त संस्थेकडून मिळालेले संगणकीय व्यावसायिक तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र लागणार आहे. MSc IT असेल तरी चालणार आहे. तर अनुभव 1 वर्षाचा सांगितलेला आहे. तर एक जागा आहे खुल्या प्रवर्गासाठी. तर नेक्स्ट बघा, वरिष्ठ लिपिक, एकूण एकच जागा आहे वरिष्ठ लिपिकसाठी, पण कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे आणि संगणकीय ज्ञान किंवा समतुल्य म्हणून घोषित केलेली कोणतीही अर्हता चालणार आहे. तत्सम 1 वर्षाचा अनुभव या पदासाठी पण दिलेला आहे. एक पद आहे आणि खुल्या प्रवर्गासाठी जागा आहे. तर नेक्स्ट बघा, पदाचं नाव आपल्याला दिलेलं आहे कनिष्ठ लिपिक, एकूण 6 पदं आहेत. तर तुमची टायपिंग वगैरे झालेली असेल तर तुम्ही लिपिक या पदासाठी अर्ज करू शकता. कनिष्ठ लिपिक यासाठी पण पदवी जी आहे ती लागणार आहे आणि संबंधित जे संगणकीय व्यावसायिक तांत्रिक अर्हता प्रमाणपत्र असणार आहे ते पण लागणार आहे. तर 18 वर्षापेक्षा कमी आणि 38पेक्षा अधिक वयोमर्यादा दिलेली नाही. तर आता पदांची आता एकूण पदं 6 आहेत इथं. तर इतर मागास प्रवर्गासाठी एक पद भरलं जाणार आहे, ते पण सर्वसाधारणमधून. त्याच्यानंतर आर्थिक दुर्बल घटकसाठी एक पद आहे, सर्वसाधारणसाठी एक आणि खुल्या प्रवर्गासाठी 2 पद आहेत. एक पद आहे सर्वसाधारण आणि महिलांसाठी एक पद भरलं जात आहे. तर नेक्स्ट बघा, नेक्स्ट पद आपल्याला दिलेलं आहे तर 10वी पासवर भरलं जाणार हे पद आहे. पदाचं नाव आहे वाहन चालक, एकूण पदं 5 आहेत. तर 5 पदं कोणकोणत्या प्रवर्गासाठी आहेत? खुल्या प्रवर्गासाठी 2 आहेत आणि इतर मागासाठी 1 आहे. आणि त्याच्यानंतर अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे, सर्वसाधारण 1. त्याच्यानंतर विमुक्त जातीसाठी पण आहे एक पद. असे एकूण 5 पद आहेत. इथं 2 खुल्या प्रवर्गासाठी आहेत, सर्वसाधारण आणि महिला यांच्यासाठी असणार आहे. आणि इथं बघू शकता SSC किंवा समतुल्य परीक्षा पास व मोटार कार ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे. SSC किंवा समतुल्य परीक्षा पास व मोटार कार ड्रायव्हिंग लायसन्स लागणार आहे असं सांगितलेलं आहे. अनुभव पण लागणार आहे. बृहन्मुंबईत मोटार चालवण्याचा किमान 3 वर्षाचा अनुभव सांगितलेला आहे. 18 ते 38 वयोमर्यादा दिलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे, पदाचं नाव शिपाई पद आहे. तर यासाठी एकूण 8 जागा आहेत. तर बघा 8 जागा आपल्याला दिलेल्या आहेत. नेमक्या 8 जागा कोणकोणत्या कास्टसाठी आहेत? तर बघा इथं खुल्या प्रवर्गासाठी जागा नाही आहे. तर आर्थिक दुर्बल घटक 2, इतर मागासवर्ग म्हणजे OBCसाठी 2, त्यानंतर भज कसाठी विमुक्त जाती असाठी 1, त्यानंतर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीसाठी एक एक जागा आहे. तर यासाठी बघा SSC किंवा समतुल्य परीक्षेपास म्हणजे फक्त तुम्ही यासाठी 10वी पासवरती अर्ज करू शकता. मित्रांनो यासाठी अनुभव पण सांगितलेला नाही आहे, अनुभव नसला तरी चालणार आहे, फक्त 10वी पास असणं गरजेचं आहे. आणि एकत्रित मानधन 20,321 रुपये असणार आहे.
त्याच्यानंतर 10वं पद आहे वॉचमन. तर वॉचमनसाठी एकूण 7 पदं आहेत मित्रांनो. 7 पदं कोणकोणती? खुल्या प्रवर्गासाठी 2, आर्थिक दुर्बल घटक 1 पद आहे, इतर मागासवर्ग 1, अविमुक्त जाती अ, अनुसूचित जमाती आणि अनुसूचित जातीसाठी एक एक पद आहे. तर यासाठी पण बघा फक्त 10वी पासवर अर्ज तुम्ही करू शकता मित्रांनो आणि 18 ते 38 वयोमर्यादा दिलेली आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पद आहे 11वं पदाचं नाव आहे साफसफाई कामगार. एकूण 4 पदं आहेत. एकूण 4 पदं खुल्या प्रवर्गासाठी दिलेली आहेत, 3 सर्वसाधारण आहेत, महिलासाठी 1 पद आहे. तर यासाठी पण पात्रता फक्त 10वी पास असणार आहे. एकत्रित मानधन पाहू शकता 20,321 असणार आहे. त्याच्यानंतर लास्ट जे पद आहे ते आहे माळी पद. तर माळी पदासाठी एकच जागा आहे, यासाठी 20,000 इतकं पेमेंट आहे, 20,321 आणि यासाठी पण 10वी पासवर तुम्ही अर्ज करू शकता. याची लिंक बघा मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे किंवा या PDFमध्ये पण तुम्हाला मिळणार आहे. तर त्याबद्दल पण माहिती देतो. तर अर्ज कधी सुरू होणार आहेत मित्रांनो, तर हे सर्व पद आपण पाहिलेले आहेत. आता अर्ज कधी सुरू होणार आहेत मी सांगतो. तर 20 तारखेपासून म्हणजे आजपासून जे आहेत अर्ज सुरू झालेले आहेत. 20 मार्चपासून तर 4 एप्रिलपर्यंत का 2 एप्रिलपर्यंत आहे, खाली आपण पाहून घेऊया. तर सविस्तर आपण इथं निवड पद्धती, ऑनलाईन परीक्षा कशी होणार आहे, तुमचे विषय कोणते ते पण पाहणार आहोत. थोडं आपल्याला वेट करायचं आहे. तर बघा सर्वसाधारण अटी, सर्व अटी शर्ती यामध्ये दिलेल्या आहेत. तर इथं तुम्ही पाहू शकता पदाकरता तुम्हाला जे अर्ज करायचे आहे त्यासाठी लिंक इथं दिलेली आहे, apmckalyan.org अशी लिंक आहे. तर इथं तुम्ही पाहू शकता 20/3/2024 ते 2/4/2024 या कालावधीत तुम्हाला अर्ज सादर करायचे आहेत. कल्याण apmc.com ही पण वेबसाईट आहे किंवा ही पण वरील वेबसाईट आहे, यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देतो, तिथून तुम्ही डायरेक्ट या वेबपेजवर जाऊ शकता. तर बाकी सर्व माहिती तुम्ही वाचून घ्या. आपण इथं आता महत्त्वाचं म्हणजे तुमची जी ऑनलाईन परीक्षा होणार आहे त्याबद्दल माहिती पाहून घेऊया. तर वरिष्ठ पदांकरिता उपअभियंता, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, निरीक्षक, सुपरवायझर, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यांसाठी बघा मौखिक परीक्षा घेण्यात येणार नाही, म्हणजे तोंडी परीक्षा नसणार आहे या पदांसाठी. त्यांच्यासाठी 200 गुणांची लेखी परीक्षा असणार आहे, तीही ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल. ज्या पदांसाठी लेखी परीक्षा व व्यावसायिक चाचणी घेणे आवश्यक असेल अशा पदांसाठी 120 गुणांसाठी लेखी परीक्षा ऑनलाईन व 80 गुणांची व्यावसायिक चाचणी अशा पद्धतीने परीक्षा घेण्यात येणार आहे. तर वरील जे पदं पाहिले त्यांसाठी तोंडी नाही, त्यांसाठी 200 गुणाची आहे आणि असे काही पदं असणार आहेत त्यामध्ये ज्या पदांसाठी लेखी आणि व्यावसायिक चाचणी होणार आहे आणि लेखी 120 गुणांची व व्यावसायिक चाचणी 80 गुणांची असणार आहे. त्याच्यानंतर बघा ज्या पदांकरिता कमीत कमी अर्हता म्हणजे माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे इयत्ता 10वी आहे अशा पदांकरिता परीक्षेचा दर्जा महाराष्ट्र राज्यातील माध्यमिक शालांत परीक्षेच्या दर्जाचा समान असणार आहे. लेखी परीक्षेला मराठी, इंग्रजी, सामान्य आणि अंकगणित या विषयांकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून एकूण 200 गुणांची परीक्षा घेण्यात येईल. म्हणजे प्रत्येकी 50 गुणमध्ये एका प्रश्नाला 2 गुण असू शकतात मित्रांनो, म्हणजे 100 प्रश्न तुम्हाला असणार आहेत परीक्षेसाठी आणि विषय मराठी, इंग्रजी, सामान्य, अंकगणित ही विषय दिलेली आहे. त्याच्यानंतर काय माहिती आहे तर बघा, ज्या पदाकरिता पदवी ही कमीत कमी अर्हता आहे अशा पदांकरिता परीक्षेचा दर्जा. तर आता पदवीसाठी काय दर्जा दिला आहे? तर बघा, इथं पाहू शकता पदवी दर्जाचा समान राहील, परंतु मराठी हा विषय जो आहे तो इयत्ता 12वीच्या दर्जाचाच असणार आहे, हे लक्षात असू द्या. तर बाकी नेक्स्ट बघा, ज्या परीक्षांसाठी फक्त लेखी परीक्षा घेऊन निवड करायची आहे अशा पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी. तर काय दिलं इथं बघा, नीट पाहून घ्या. लेखी परीक्षा निवड करायची आहे, फक्त लेखी परीक्षा ज्यांची निवड होणार आहे म्हणजे जसं की 200 गुणांची जी लेखी परीक्षा होणार आहे ते पदं, तर त्या पदांसाठी मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान व बौद्धिक चाचणी या विषयावरील प्रश्नांकरिता प्रत्येकी 50 गुण ठेवून 200 गुणांची लेखी परीक्षा घेण्यात येईल. निवड होणाऱ्या उमेदवारांना संबंधित जिल्ह्याच्या ठाणे भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान, स्थानिक बाबींची माहिती असणे आवश्यक आहे. यावरती पण अभ्यास तुम्हाला करावा लागेल. सामान्य ज्ञान या विषयाची प्रश्नपत्रिका तयार करताना सदर बाब विचारात घेण्यात येणार आहे. तर तुम्हाला त्या ठाणे जिल्ह्याबद्दल सविस्तर भूगोल, सामाजिक इतिहास, हवामान याबद्दल माहिती घेऊन ठेवायची आहे, त्यावर पण प्रश्न येणार आहेत. तर वरील जी पदं आपण पाहिलेली आहेत त्या पदांसाठी कोणती पदं, तर वरिष्ठ पदांकरिता उपअभियंता, शाखा अभियंता, कनिष्ठ अभियंता, निरीक्षक, सुपरवायझर, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक यांसाठी. तर बघा, ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि पूर्ण PDF तुम्हाला जाहिरात पाहायची असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पूर्ण PDF download करू शकता आणि तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. धन्यवाद.